हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. Mi Amruta आणि तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. मकर संक्रांती ते रथसप्तमी या कालावधीमध्ये आपण काय दान करू शकतो, कुठल्या गोष्टींचं दान केल्यामुळं काय पुण्य मिळतं आणि कुठल्या राशीच्या लोकांनी काय दान करायचं याविषयीचे बरेचसे व्हिडिओ मी ऑलरेडी अपलोड केलेले आहेत. पाहिले नसतील तर नक्की पहा. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळेजणं या प्रत्येक गोष्टी ह्या दान करू शकतो. जसं की राशीप्रमाणे मी वेगवेगळं दान सांगितलेलं आहे की या राशीच्या लोकांचा स्वामी कुठला आहे, या राशीचा जो गुरु कुठला आहे, तर ह्या पद्धतीनं मी तो व्हिडिओ ऑलरेडी पोस्ट केला आहे. पण आजचा व्हिडिओ हा यामधल्या ज्या गोष्टी आहेत त्या सरसकट आपण सगळेजणं ह्या गोष्टी आपल्या क्षमतेनुसार दान करू शकतो. तर पौष महिन्यात येणाऱ्या मकर संक्रांतीच्या दिवशी वस्तूंना दान करण्याचं खूप महत्त्व आहे. या दिवशी लोक तीर्थयात्रा करून भक्तिभावाने दान करतात. मग ते दान कुठलंही असो, अन्नदान असो, रक्तदान असो किंवा इतर कुठलंही दान असो, तर या दिवशी केलेलं दान जे असतं ते 100% शाश्वत फळ देतं आणि हे सगळं दान जे असतं ते सूर्याला प्राप्त होतं. त्यामुळं सूर्यदेवतेची कृपा ही आपल्यावर ही कायम असते. म्हणून संक्रांतीला दानाचं विशेष महत्त्व आहे. तर मकर संक्रांतीचा हा सण विशेषतः भगवान सूर्यनारायणाच्या उपासनेशी संबंधित आहे. या दिवसांपासून सूर्यदेव उत्तर दिशेला जातात आणि मकर संक्रांतीच्या दिवशी जे लोक भगवान भास्करांची म्हणजेच सूर्यदेवतेची विधिवत पूजा करतात आणि स्नान करून दानसुद्धा करतात, त्यांच्या सगळ्या मनोकामना भगवान सूर्यदेव हे पूर्ण करतात. वास्तविक मकर संक्रांतीच्या दिवशी काही वस्तूंचं दान हे अतिशय श्रेष्ठ समजलं गेलेलं आहे. हिंदू धर्मामध्ये काहीही दान करणं हे अत्यंत पूर्ण पुण्यकाम हे समजलं गेलेलं आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी तर दान करणाऱ्यांवर सूर्यदेव अपार आशीर्वाद देतात आणि अशा व्यक्तीला समाजामध्ये खूप प्रसिद्धी मिळते. तर जाणून घेऊया आपण की मकर संक्रांतीच्या दिवशी कुठल्या अगदी महत्त्वाच्या गोष्टी आहेत की जे दान तुम्ही केलं तर तुम्हाला तुमच्या जीवनात सुखसमृद्धीचं भंडार हे तुमच्या घरामध्ये येतं. तर 6 गोष्टी अशा आहेत की त्यांचं दान करून तुम्ही आपल्या मनोकामना या पूर्ण करू शकता. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे गूळ. तीळ आणि गुळाचाच हा सण आहे. तर मकर संक्रांतीच्या दिवशी जर का आपण गुळ दान केला तर त्यांच्यावर भगवान सूर्य हे लवकर प्रसन्न होतात. ज्योतिषशास्त्राचा संबंधामध्ये गुळाचा संबंध हा थेट सूर्यदेवतेशी जोडला गेला आहे आणि या दिवशी जर का गुळाचं दान केलं तर जीवनामध्ये ऐश्वर आणि समृद्धी येते. पुढची गोष्ट आहे काळे तीळ. तर काळे तीळ हे शनिदेवाचं प्रतीक मानलं जातं आणि जे लोक मकर संक्रांतीच्या दिवशी काळे तीळ दान करतात त्यांना शनिदेव हे त्यांच्या वाईट नजरेपासून दूर करतात, वाचवतात, त्यांना अनेक आशीर्वाद देतात. तीळ दान केल्यामुळं शनिदोषापासून आराम मिळतो आणि त्या दिवशी काळ्या रंगाचे तीळ आपल्याला दान करायचे आहेत. यासोबतच काळ्या तिळाचं दान करून आपण सूर्यदेवतेला अर्घ्यही वाहू शकता. हे जे दान आहे ते तुम्हाला मकर संक्रांतीपासून रथसप्तमीपर्यंत कधीही केलं तरी चालतं. 15 जानेवारीला यंदाची संक्रांत सुरू झालेली आहे आणि 16 फेब्रुवारीला रथसप्तमी आहे. अगदी महिनाभराचा हा पर्वकाळ तुम्हाला मिळणार आहे. पहिली गोष्ट गूळ बघितली, दुसरी गोष्ट तीळ बघितली, तिसरी गोष्ट म्हणजे खिचडी. तर मकर संक्रांतीला खिचडीसुद्धा सण, खिचडीचा सण असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी खिचडीचं सुद्धा दान केलं जातं. तर खिचडी हे एक प्रकारचं अन्नदान आहे आणि शास्त्रामध्ये अन्नदान हे सगळ्यात श्रेष्ठ दान असं मानलं गेलेलं आहे. जे लोक या दिवशी खिचडी दान करतात त्यांच्या घरामध्ये कधीही धान्याची आणि धनाची कमतरता ही भासत नाही. त्यामुळं या दिवशी आवर्जून तुम्ही खिचडी दान करा. पुढची गोष्ट म्हणजे ब्लँकेट. या दिवशी जर का तुम्ही गरजू लोकांना काळ्या रंगाचं ब्लँकेट किंवा पांघरूण अंथरूण जर का दान केलं तर तुमच्या जीवनातील शनी आणि राहूचा दोषापासून तुम्हाला मुक्ती मिळते. राहू आणि शनीच्या त्रासापासून मुक्ती मिळते. त्यामुळे मकर संक्रांतीला एखादी चांगली चादर, बेडशीट किंवा ब्लँकेट ह्या गोष्टी तुम्ही दान करू शकता. पुढची गोष्ट म्हणजे दक्षिणा. मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला भक्तीनुसार यथाशक्ती आपल्याला दान करायचं आहे. या दिवशी सकाळी सूर्यदेवतेला स्नान करून अर्घ्य अर्पण केल्यानंतर मंदिरामध्ये जायचं आहे आणि ब्राह्मणाला तुमच्या ऐपतीप्रमाणे जे काही तुमच्या मनात असेल ती दक्षिणा तुम्ही काही रक्कम ही दक्षिणा म्हणून त्यांना द्यायची आहे. ब्राह्मणाला दान केल्याचं पुण्य हे तुम्हाला अतिशय पुण्यफळ मिळवून देतं आणि तुमच्या सगळ्या इच्छा या पूर्ण करतं. सगळ्यात सहावी गोष्ट आणि अतिशय महत्त्वाची म्हणजे गाईचं तूप. गाय ही आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये किती महत्त्वाची आहे, गाईचं काय महत्त्व आहे. अगदी 33 कोटी देव हे गाईच्या पोटामध्ये असतात. त्यामुळे तिचं नमस्कार आणि तिचं स्मरण पूजन केलं की आपल्याला काय लाभ होतो आपल्याला माहीत आहे. तर या दिवशी जर का आपण गाईचं तूप दान करायला अजिबात विसरायचं नाही आहे. बृहस्पती सुख आणि समृद्धीचा कारक आहे आणि तो तुपाचं प्रतिनिधित्व करतो. आणि या दिवशी गाईच्या दुधापासून बनवलेलं जर का आपण तूप दान केलं तर सूर्यदेव आणि बृहस्पती या दोन्ही ग्रहांचा अपार आशीर्वादाचा वर्षाव हा आपल्यावर होत असतो. जे लोक या दिवशी तुपाचं दान करतात त्यांना जीवनामध्ये अपार यश मिळते, कीर्ती मिळते आणि या अशा लोकांकडं भरपूर असा पैसा हा खेचला जातो.
तर आपण हे 6 दान जे केलेलं आहे त्यापैकी अगदी कुठलंही एखादं दान तुम्हाला करता आलं तरीसुद्धा काहीच हरकत नाही. आपल्या यथाशक्ती, आपल्या ऐपतीप्रमाणे, आपल्या कुवतीप्रमाणे आणि आपल्या क्षमतेनुसार तुम्ही हे दान करू शकता. त्याचं निश्चित फळ हे तुम्हाला मिळणार आहे. तर आजच्या पुरतं इतकंच. जर का आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओला लाईक करायला विसरू नका, कमेंट करा, इतरांसोबत व्हिडिओ शेअर करा आणि नक्की न विसरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे असेच छान छान व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. तर लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.